Audio Jungle.
अ, सन्माननीय डॉक्टर साहेबांनी करावं. मोलाचं कार्य असतं खजिनदार म्हटलं म्हणजे हा अति मोलाचं कार्य आणि कशालाही नाही म्हणत नाही ते, अ, सक्रिय असतात कार्यामध्ये. Thank you. तसेच अ, आमच्या मंडळीचे सचिव जेम्स आंबेलटके साहेब यांच्या साहेबांनी करावं. बसूनच करा. तसेच पास्टर कमिटीच्या सदस्या श्रीमती सुशीलाबाई श्री सुंदर यांचं स्वागत अ, तुले पाळकीनबाईंनी करावं. पास्टर कमिटी सदस्य आहेत त्या, त्यांचं मोलाचं योगदान आहे. पास्टर कमिटीच्या सभासदांनी उभं राहावं अशी विनंती आहे. तसेच अ, अ, ओके, thank you sir, तुमच्या उपस्थितीबद्दल धन्यवाद. अ, डॉक्टर साहेबांना आणि बिशप साहेबांना आणि पास्टर कमिटी सदस्य अ, सुशीलाबाई नवगिरी यांचं स्वागत बत्तीसे पाळकीनबाईंनी करावं. इथं हा बघा यांच्याकडे, ते फोटो काढतात, एकही दूत नाही. पुढे या ना, इथं असं मध्ये या, मध्ये या इथं. Thank you. त्याचप्रमाणे अ, पास्टर कमिटीचे स- अ, यांचं स्वागत या ठिकाणी दिवे पाल साहेबांनी करावं अशी विनंती करतो. अ, मी एक जबाबदारी त्यांच्याकडे दिली होती की फॉर्म आलेले कलेक्ट करायचे, त्यांचं नाव वगैरे सगळं नोंदणी करून माझ्याकडे द्यायचे. यशस्वी काम केलेलं आहे, करत आहे. Thank you. Youth आहे ते आमचे. अ, त्याचप्रमाणे वडागले पार्क विनंती करतो. तिकडं फोटो काढा ना यांचा. ओके, thank you. स्वागत होत आहे. अ, ते काहीतरी कामानिमित्त आहेत. अजून कोणी पास्टर कमिटीचे सदस्य आहेत त्या ठिकाणी? ठीक आहे. तसेच अ, महिला मंडळ, तरुण संघ, संडे स्कूल या सर्वांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो तुमच्या उपस्थितीबद्दल आणि सहकार्याबद्दल. अ, यापुढे आता आपण आपल्या मुख्य कार्यक्रमामध्ये जाणार आहोत. मध्ये आपण जाणार आहोत क्राईस्ट चर्च आयोजित वधूवर सूचक पालक परिचय मेळावा आज रोजी या ठिकाणी संपन्न होत आहे.
आणि यामध्ये उद्देश हा एवढाच आहे चर्चचा की जे आपले ख्रिस्ती समाजातील वैयक्तिक म्हणजे कुठल्या डिनॉमिनेशनविषयी बोलत नाही, सर्व पंथीयांसाठी हे आहे. ख्रिस्ती समाजासाठी जे मुलं आहेत, मुली आहेत किंवा जे विवाह इच्छुक आहेत कायद्यानुसार, त्यांच्यासाठी ही व्यवस्था असावी. कधी कधी आम आम्हाला माहीत माहीत नसतं की आमच्याच एरियामध्ये किंवा आमच्या चर्चमध्ये किंवा कुठे समाजामध्ये कॅपेबल म्हणजे त्या पात्रतेमध्ये मुलं किंवा मुली आहेत ते माहीत पडत नाही. आणि हा उद्देश आहे की समोर त्या लेकरांना समोर येण्याची संधी मिळावी, पालकांना देखील या ठिकाणी येण्याची संधी मिळावी, हा मुख्य उद्देश आहे. समाजामध्ये लग्नाला उशीर झाला किंवा अयोग्य स्थळ मिळालं त्यामुळं जे काही वेगळे परिणाम होत आहेत ते होऊ नये, त्यासाठी चर्चचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि आपल्या उपस्थितीबद्दल मी धन्यवाद देतो. विशेष करून जे पालक या ठिकाणी आलेले आहेत त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांनी उभं राहावं अशी विनंती करतो. त्यापूर्वी जे ज्यांचं रजिस्ट्रेशन आहे, ज्यांची नोंदणी झालेली आहे, ती नावं घेतली जातील या ठिकाणी. त्यांच्यासोबत दोन पालक असावेत अशी त्यामध्ये सूचना दिलेली आहे. जर तिसरं कोणी आलेलं असेल तर त्यांनी नाव नोंदवायचं आहे तिथे आणि त्यांची जी काही शुल्क एक्स्ट्रा आकारलेली आहे, कारण त्यासाठी भोजनाची व्यवस्था केलेली आहे आणि एका व्यक्तीसोबत दोन पालक, आई वडील असतील किंवा जे दोन्ही कोणी असतील त्यांनी थांबायचं आहे. महत्त्वाची गोष्ट, ज्यांचे कॅन्डिडेट या ठिकाणी नाही आहेत, म्हणजे मुलगा असेल मुलगी असेल, परंतु पालक जर आलेले असतील त्यांनी बसायचं नाही आहे. क्षमा मागेल मी त्याबद्दल, कारण ही गोपनीय माहिती आहे. कुठल्याही मुलीची किंवा मुलाची माहिती इतरांना मिळणार नाही. तुमचे नावं घेतले जातील या ठिकाणी. जर कोणी स्वागतासाठी प्रार्थनेसाठी आपण बसलेले आहात त्याबद्दल धन्यवाद देतो, तुमचं स्वागतही करतो. परंतु प्रक्रिया सुरू असताना ज्यांचे उमेदवार नाहीत त्यांनी या ठिकाणी बसू नये. तसं आढळल्यास जर तुम्हाला बोललं तर वाईट वाटेल की तुम्ही बाहेर जा म्हणून, त्यापूर्वी आपण जावं, कारण लिस्ट माझ्याकडे आहे.
तर पालकांना विनंती करील की त्यांनी उभं राहावं, आम्ही त्यांचं स्वागत करू इच्छितो. आणि स्वागत झाल्यानंतर जे पालक इथं बसलेले आहेत त्यांचं कॅन्डिडेट पण नाही आहे आणि त्यांची नोंदणी पण नाही आहे, त्यांनी स्वागत घेऊन जावं अशी विनंती करतो. पास्टर कमिटीच्या सदस्यांना विनंती करतो त्यांनी त्यांचं जागेवरती जाऊन स्वागत करावं. पालक जे आहेत त्यांनी स्वागत स्वीकारावं. कमिटी मेंबर जा, महिला पण जा, हाऊस कोणाला नसतं, त्याला वय मर्यादा थोडी आहे. दोन्ही बाजूला करा स्वागत प्लीज. जा घेऊन जा. Thank you sir. आज फुलंच भेटणार मार्केट, काय कमी पडले तर आम्ही घेऊ तुमच्याकडून उसने, आणि लग्न जुळल्यावर मोठा हार आणून घालू. त्याला उमेदवार म्हटलं जातं. आणि आजच्या या प्रसंगी वधूवर सूचक पाली पालक परिचय मेळाव्यामध्ये जे कॅन्डिडेट आलेले आहेत, जे उमेदवार आलेले आहेत, त्यांचं मनपूर्वक मी स्वागत करीतो. त्यांच्यासाठी आपण सर्वजण टाळ्या वाजवूया. तुमचं लग्न कुठेही जुळलं, मला आमंत्रण द्या, मी तिथे येऊन तुम्हाला हार घालेन. परंतु पुढे येतील त्या ठिकाणी वरती उभे राहतील, म्हणजे तुम्हालाही दिसेल आणि त्या ठिकाणी ते स्वतःचा परिचय देतील. पहिला परिचय त्यांचं संपूर्ण नाव, दुसरा परिचय त्यांचं शिक्षण, तिसरा परिचय त्यांची नोकरी आणि चौथा परिचय अपेक्षा. फक्त एक माझी नम्र विनंती आहे, मोबाईल नंबर कोणीही कोणाला देऊ नका आमच्या परवानगीशिवाय, त्याचा कदाचित दुरुपयोग होऊ शकतो. त्यासाठी मोबाईल नंबर इथं सांगायचे नाही. तुमची जी माहिती आहे ही माहिती या ठिकाणी आम्ही संग्रहित ठेवलेली आहे. ही माझ्याशिवाय आणि पास्टेट कमिटी, मी सांगितल्यावर पास्टेट कमिटी त्यामध्ये हस्तक्षेप करेल.
किंवा इतरांना माहिती असेल, काय जे असेल त्याची माहिती दिली जाईल. या ठिकाणी ह्या प्रत्येक फाईल सेपरेट केलेली आहे. मुलांची फाईल आहे, मुलींची आहे, जे घटस्फोटित आहेत त्यांची देखील आहे. विदूर आलेलं नाही आहे, परंतु प्रत्येकाने या ठिकाणी यायचं आहे, नाव घेतलं जाईल त्यांचं फॉर्म या ठिकाणी, त्यांनी पुढे येऊन आपलं परत लक्ष द्या. मुलांनो, मुलींनो, तुम्ही जर या ठिकाणी पहिलं नाव सांगायचं आहे संपूर्ण त्या ठिकाणी, त्याच्यानंतर तुमच्या आईवडिलांचं नाव सांगा. आईवडिलांचं नाव आहेच त्या ठिकाणी, परंतु ते काय सर नोकरी करतात तेही सांगा. साधी सर्व्हिस, प्रायव्हेट सर्व्हिस असेल करत असेल तर प्रायव्हेट सर्व्हिस सांगा, काय जे असेल त्या ठिकाणी. त्याच्यानंतर तुमचं शिक्षण सांगा, तुम्ही कुठे नोकरी करता हेही सांगा, आणि तुमची अपेक्षा. अपेक्षा हे फक्त एक जास्तीत जास्त दोन ते तीन मिनिटामध्ये तुम्ही सांगायचं. अपेक्षा मग भलं लांबलचक काही सांगू नका, हां, कारण मी पाहिलं आणि यांचं स्वागत राठोड पालक साहेबांनी करावं अशी विनंती करतो.